कडेगाव येथील उमेश शिवाजी माळी यांचं आमरण उपोषण. कडेगाव शहरातील वाढती गुन्हेगारी, पोलीस स्टेशन तक्रारी न घेणे तसेच खोट्या तक्रारी घेणे, गुन्हेगारांना पाठीशी घालून त्यांना बळ देणे, न्याय मागण्यासाठी गेलेल्या सामान्य लोकांशी उद्धट वर्तवणूक करणे, गुन्हेगारांना प्रोत्साहन देणारे तसेच वरिष्ठ सक्षम अधिकाऱ्यांच्या आदेशाची अंमलबजावणी न करणारे पोलीस स्टेशन अधिकारी संग्राम शेवाळे यांच्या निलंबनासाठी आमरण उपोषण व आत्मदहनाचा इशारा देत उमेश माळी यांनी पोलीस अधिकाऱ्यावर असा आरोप केला.
पोलिसांनी आणि दरोडेखोरांनी संगनमत करून माझ्या शेतातील पीक चोरून नेलं, त्याची नासाडी केली. माझे सुमारे 30 लाख रुपयाचे नुकसान केले, माझे अतोनात नुकसान केले. माझ्या शेतामध्ये 3 वेळा दरोडा पडला, त्याची मारहाण झाली. त्यावेळी मला, माझ्या बहिणीला तसेच आमच्या कामगारांना त्याची तक्रार सुद्धा पोलिसांनी घेतलेली नाही. त्यामुळे मी त्या पोलीस प्रशासनाविरुद्ध मला न्याय मिळवण्यासाठी आमरण उपोषणाचा मार्ग पत्करला आहे.
पोलीस स्टेशनमध्ये तुमची तक्रार नोंदवून घेतली जात नाही असं तुम्ही म्हणता, याचे ठोस पुरावा आहेत का तुमच्याकडे?
हो आहेत. माझ्या शेतातून 3 वेळा गहू पीक दरोडा घालून मला मारहाण करून घेऊन गेलेले आहेत. त्या संबंधित सर्व घटनेचे माझ्याकडे व्हिडिओ पुरावे आहेत, तसेच फोटो देखील आहेत.
संग्राम शेवाळेवर यांच्यावर नेमके कोणते कोणते तुम्ही आरोप करता?
संग्राम शेवाळे यांनी ज्यावेळी पहिला दरोडा झाला त्यावेळी त्यांनी तक्रार घेण्यास नकार दिला. त्यांनी मला सांगितलं तक्रार घेणार नाही, तुला कुठे जायचंय वर तिथं जा असे सांगितले. त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. तसेच त्यांनी पहिली चोरी पाठीशी घातली, त्यामुळे पुन्हा दुसरा दरोडा पडला. त्यांनी तोही पाठीशी घातला, त्यावेळीही तक्रार घेतली नाही, त्यामुळे पुन्हा तिसरा दरोडा पडला. त्यावेळी संपूर्ण माझे पिकाचे नुकसान झालेले आहे आणि माझ्या घरच्यांना शिवीगाळ मारहाण तसेच कामगारांना शिवीगाळ मारहाण यासारख्या घटना घडलेल्या आहेत. या सर्व प्रकाराला सर्व संग्राम शेवाळे हे एकमेव जबाबदार आहेत. यांनी पहिल्यांदाच जर चोरांना तक्रार घेतली असती, त्यांचा गुन्हा नोंद करून घेतला असता तर आज माझ्यावरती ही वेळ आली नसती.
तुम्हाला पुढच्या व्यक्तीकडून धमकी किंवा काय असं काय येत आहे का?
हो, संग्राम शेवाळे यांच्याकडून मी उपोषण मागे घेण्यासाठी तसेच त्या गुंडांच्याकडून दबाव येत आहे. मला सेटलमेंटसाठी फोन येत आहेत. तसेच माझ्या वडिलांच्या वरती संग्राम शेवाळे यांनी मी उपोषण मागे घ्यावे म्हणून हद्दपारीचा प्रस्ताव केलेला आहे. तसेच अॅट्रॉसिटी यासारखे गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न चालू आहेत. तसेच निरनिराळ्या प्रकारे आमचे खच्चीकरण करण्याचे, शेत जमिनीत न जाऊन देण्यासाठी ती सरकार जमा करण्याचे असे वेगवेगळे त्यांच्याकडून धमक्या दिलेल्या जात आहेत. आणि माझे उपोषण हाणून पाडण्यासाठी त्यांनी प्रतिउपोषणासारखे डाव रचलेले आहे, जेणेकरून याला वेगळा वळण मिळेल आणि त्यांच्याकडून सर्वांचं लक्ष दुर्लक्षित होऊन माझे उपोषण हाणून पडता येईल, या प्रकारचे सर्व प्रयत्न संग्राम शेवाळे यांच्याकडून व त्या गुंडांच्याकडून चालू आहेत.
तुमच्या मागणीकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने लक्ष दिलंय का?
खरं म्हणता तर माझ्याकडे पोलीस प्रशासनातील DYSP आणि नायब तहसीलदार आले होते. त्यांनी माझी तक्रार घेतो बोलले होते, पण माझे तक्रार घेणं हे त्यांचं कर्तव्य आहे, पण त्यासोबतच जे संग्राम शेवाळेंनी जो माझा आर्थिक नुकसान केलंय, मानसिक नुकसान केलंय, शारीरिक नुकसान केलंय, ते भरून कोण देणार? संग्राम शेवाळे यांच्यामुळे माझ्या 30 लाख रुपयाचे नुकसान झालंय, माझा सिबिल खराब झाला आहे आणि मार्च महिन्यात मी थकबाकीदार झालोय. सर्वकडील माझे क्रेडिट खराब झाले आहे, माझे औषध दुकानदारांचे देणे बाकी आहेत, बँका देणे बाकी आहेत. त्यामुळे सर्वस्वी याला जबाबदार संग्राम शेवाळे हेच आहेत. आणि प्रशासन त्यांच्या निलंबनाची मागणी माझी अजूनही का पूर्ण करत नाही? नेमकं ह्याच्या पाठीमागं कोण आहे, कोण त्या संग्राम शेवाळेंना पाठीशी घालतंय, ते पण निष्पन्न होणं गरजेचं आहे.
तुम्ही गुन्हेगारी वाढल्या असं तुम्ही म्हणता, या संदर्भात विशिष्ट घटना सांगू शकाल का?
गुन्हेगारी वाढलेली आहे भरपूर प्रमाणात कडेगावमध्ये. आज तुम्ही तहसीलदार कार्यालय ते खाली बाजारपेठ आणि कडेपूर रोड ते नेरली रोड इथपर्यंत जेवढी मोठी बाजारपेठ आहे, त्या संपूर्ण बाजारपेठेत तुम्ही अगदी कुणालाही विचारू शकता की कडेगावमध्ये तुम्ही सुरक्षित वावरू शकताय का? कोण कुठला दुकानदार असेल, कोण कुठला माणूस येईल, त्याला कशाबद्दल पैसे मागेल, कशाबद्दल खंडणी मागेल, कशाबद्दल मारहाण करेल, काही सुद्धा सांगता येत नाही. कडेगावची अक्षरशः बीड आणि UP बिहारपेक्षाही वाईट अवस्था करून टाकलेली आहे या शेवाळेंनी. याच्या अगोदर सर्वजण सुखात होते, प्रत्येकाचा धंदा पाणी व्यवस्थित चालला होता, कुणाला कुणाची दमदाटी नव्हती, धमकी नव्हती. पण संग्राम शेवाळे ज्यावेळीपासून इथं कडेगावमध्ये आले त्यावेळीपासून त्यांनी गुंडांशी हात मिळवणी करून, मैत्री करून, त्यांची ती टोळीच आहे आणि ना गरिबाला त्रास देणं, कुणाची दुकान दाराला पैसे मागण्यासारखी टोळी जी आहे ती सक्षम झालेली आहे यांच्यामुळे, यांनी गुन्हा नोंद घेतल्यामुळे. तसेच बारीक सारीक चोऱ्या माऱ्या सुद्धा वाढल्या, जसे की शेतकऱ्यांची पिकं कापून नेणं किंवा मोटर विहिरीवरच्या पाण्याच्या मोटरी केबला चोरून नेणं, वाहन चोरी होणं, मोबाईल चोरी होणं इत्यादी भरपूर घटना आहेत. आणि संग्राम शेवाळे यामध्ये सबसेल फेल ठरलेले पोलीस अधिकारी आहेत, त्यामुळे त्यांचे निलंबन झालेच पाहिजे.
स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा राजकीय नेत्यांनी यामध्ये तुमच्यात काही लक्ष घेतलंय का काय?
स्थानिक प्रतिनिधी येऊन भेटून गेले, त्यांनी मार्ग काढू असे मला आश्वासन दिलेले आहे, पण अद्याप तसे काही घडलेले नाही.
आमरण उपोषण सुरू झाल्यापासून प्रशासनाची पहिली प्रतिक्रिया काय होती?
आमरण उपोषण सुरू झाल्यापासून माझे उपोषण दाबण्याचाच प्रयत्न केला जात आहे, कारण माझे उपोषण पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध आहे. पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध असल्यामुळे माझी कोणी साधी वृत्तपत्राने आज माझा 5वा दिवस आहे, आजपर्यंत एकाही वृत्तपत्राने इतका गंभीर घटना, लोकशाहीची हत्या झालेली आहे. एका माणसाला आपल्या न्याय मिळवण्यासाठी उपोषणासारखा घरदारावर तुळशीपत्र ठेवून जर बसावं लागत असेल तर यासारखे दुर्दैव काय. आणि तरीही आज साधं एखादा माणूस गाडीवरून जरी पडला तरी ते पेपरला बातमी येते. एखादा मुलगा, एखादा शेतकरी त्याचे वर झालेल्या अन्यायासाठी जर 5 दिवस उपोषणाला बसत असेल तरीही एकाही वृत्तपत्राने त्याची दखल घेतलेली नाही. आज तर या घटनेचा किंवा या वृत्तपत्रांच्या वरती पण नेमका कुणाचा दबाव आहे हे पण बघणं गरजेचं आहे ना.
दुसरा प्रश्न असा आहे, तुम्ही सांगत असलेल्या परिस्थितीबद्दल कुठल्याही माध्यमांनी किंवा सामाजिक संघटनांनी तुमचं समर्थन केलंय का?
हो, मी सांगितलेल्या ज्या घटना आहेत त्या सर्व माझ्याकडे कागदोपत्री किंवा व्हिडिओ स्वरूपात किंवा जे जनसामान्य जी जनता आहे त्या सर्वांच्या डोळ्यादेखत सर्व घडलेल्या घटना आहेत. त्यामुळे याचे पुरावे मी तर देईनच तुमच्या समोर, पण त्यासोबतच तुम्ही जनमताशी जर संपर्क साधला तर तुम्हाला संपूर्ण घटना जी काय आहे आणि जी काय बाजू आहे ती माझ्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने समजू शकेल.
तुमच्या मते या पूर्ण घटनेचा काय सामान्य नागरिकांचा काय ते परिणाम होईल असं वाटतं?
अहो, आता शेतकरी पूर्णपणे अडचणीत आहे, सामान्य माणसं पूर्णपणे अडचणीत आहे. ज्याची रात्रीची चोरी होते, दिवसाची चोरी होते. आणि मला सांगा, माझ्यावरची जी घटना होती, जी घटना घडली 7:30-8 वाजता रात्रीच्या, मला जवळजवळ 30-35 माणसं काट्या कोयते घेऊन मारायला आली होती. माझ्या अंगावरती हार्वेस्टर मशीन घालून मला चिरडून मारण्याचा प्रयत्न झाला. आणि इतकी मोठी गंभीर घटना, माझा गहू चोरून नेला, त्याची सुद्धा कंप्लेंट ह्या पोलिसांनी घेतली नाही. त्यावेळी माझा जीव गेला असता. इतकी मोठी त्यांची गुन्हा पचला. त्यानंतर दुसराही तसाच, तिसराही तसाच, प्रत्येक वेळी मारहाण शिवीगाळ, सगळे फोटो व्हिडिओ जीवानिशी माझे मी गेलो असतो तरी आहे असताना व्हिडिओ शूटिंग, तरी पण त्यांनी माझा गुन्हा दाखल केलेला नाही. त्यामुळे याचे गंभीर परिणाम होतील. यांच्या गुन्हेगारांचे असेच जर गुन्हे पचत गेले तर ते भविष्यात मोठाही गुन्हा करतील. कोण चोरी पहिल्यांदा करतो, परत पाकिट मारतो आणि त्यानंतर खून करतो. कोण वाल्मिकी कराड एका दिवसात बनत नाही, त्याला पोलीस प्रशासनच जबाबदार असते. पहिल्यांदाच जो गुन्हा घडतो त्यावेळीच प्रशासनाने, पोलिसांनी त्याच्यावर आळा घालणे, त्यांच्यावर कारवाई करणे हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे.
तुमच्याकडनं काय चुका झाल्या का असं वाटतंय का तुम्हाला?
आमच्याकडून चूक एवढीच झाल्या की आम्ही आमच्या शेतात पीक पिकवलंय आणि आम्ही आमच्या शेतात कष्टानं पीक पिकवून ते वाढवलं आणि आम्ही शेती करतो. ही आमची चूक आहे असं मला वाटतं.
याच्या पुढे तुमची रणनीती काय असेल?
मला न्याय मिळाल्याशिवाय, संग्राम शेवाळे यांचं निलंबन झाल्याशिवाय मी काही उपोषण माघारी घेणार नाही. उपोषणातून माझ्या प्रमुख मागण्या अशा आहेत की पहिली मागणी, या सर्व घटनेला, नुकसानीला आणि कडेगावमध्ये वाढत्या गुन्हेगारीला जी व्यक्ती म्हणजे जबाबदार आहे ती व्यक्ती म्हणजे संग्राम शेवाळे ही आहे. त्या व्यक्तीचे निलंबन ही तर माझी प्रथम मागणी आहे. दुसरी माझी मागणी अशी आहे की माझ्यावरती जो प्रसंग ज्या लोकांमुळे, ज्या दरोडेखोरांमुळे जो आला त्या सर्व दरोडेखोरांना, गुन्हेगारांना त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी. तसेच माझे जे नुकसान सुमारे 30 लाख रुपयाचे संग्राम शेवाळे किंवा त्या गुंडांनी केलेले आहे त्यांच्या, ते मला मिळावे यासाठी मी हे अमर उपोषण व आत्मदहनाचा पर्याय निवडलेला आहे.
या सर्व घटनेला तुम्ही संग्राम शेवाळेंना दोषी समजता. तुम्ही संग्राम शेवाळेच्या विरोधात काय वरिष्ठांकडे तक्रार केल्या किंवा एखादं पुरावे सादर केले आहेत का?
मी संग्राम शेवाळे यांच्या विरोधात लोक आयुक्त मुंबईमध्ये तक्रार केलेली आहे. पोलीस प्राधिकरण पुणे या ठिकाणी सुद्धा त्यांच्या निलंबनाची मागणी केलेली आहे. तसेच SP साहेब यांच्याकडे 3 वेळा, DYSP साहेब यांच्याकडे 3 वेळा सर्व तक्रारी केलेल्या आहेत. तरी त्यांनीच मला सांगितलं तुला कुठे जायचं आहे तिथे जा, असं. त्या ही गोष्टीचे माझ्याकडे व्हिडिओ वगैरे पुरावे आहेत. त्या सर्व घटनेला मी इतकं म्हणजे कलेक्टर साहेब किंवा माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री, माननीय प्राईम मिनिस्टर या लोकांच्या सोबत सुद्धा मी पत्रव्यवहार केलेले आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.